टाटा स्काय पण काल कर.
<laughs> आल्या आल्या चहा पियालोय, जरा शॉपिंग करायची आहे. बघू.
अरे बघा इकडे चला.
अरे रे चिखल बघ,
ती पचपची
रस्त्याला चिखल एवढा आहे, कधी होणार आहे काम पूर्ण काय माहिती. रस्ता परपरीत झालाय नुसता. काय आलं? काही लगता नहीं. हा आता सगळाच वर येईल तिकडून पण.
हम्म.
हा ती बघ, काल झोपलो होतो आम्ही. लक्ष्मी बेकरी जवळ आलो. ही आत्याची मुलगी आहे आणि ती आत्या आहे. हा काल नाही एस टीने, कसली एस टी सेकंडला सीट होती. हळूहळू गडबड.
नाही तर काय, ते म्हणून ती काल हालत नव्हती.
कधी काम पूर्ण होणार आहे काय माहिती. ब्रिजचं तरी पिलर तर बहुतेक झाले सगळे उभे. काय वाटत नाही गणपतीपर्यंत तरी होईल. बघूया. गाडीने तर नाही, रिक्षानेच जायला लागेल, कारण सगळं न्यायचं आहे तर. हां नाही नाही आम्ही दोघंच आलो.
किती महिन्याचा? तीन.
ती तो तीन महिन्याचा. चालेल चालेल, हां हां चालेल, चल. हां
हो. काय बोलला बाबा?
काय नाही, चिल्ल्या पिल्ल्यांचं द्या तिला होईल.
नाहीच ना, तिला छान काय बोलतो घ्यायचं?
चांगलं आहे, ठीक आहे.
ते पण छान आहे, मला ते वाटतं पण आवडतं.
हे
नाही.
चांगले ड्रेस. त्याकडे दोन चिल्ली पिल्ले आलेत, त्यांच्यासाठी कपडे घ्यायचेत.
कसं पाहिजे,
साईज असं ना
कसं पाहिजे तिला?
माहीत नाही.
ती म्हणजे
असे पाहिजे की ते एकदम सॉफ्टमध्ये
एक तर मी बघितलं नाही त्या पोराला, तो केवढा हेल्दी आहे काय आहे मला काही माहिती नाही.
हे हाफमध्ये असे आहे.
ते ह्याचा फोटो काढा, जानूला पाठवा जरा की बाबा असं चालेल का? एक तर तो हेल्दी आहे का माहीत नाही मला, उगाच आपण घ्यायचं.
मोठी साईज देऊ मग?
थांबा जरा, एकदा विचारते, म्हणजे असं तुला चालेल का नाही.
त्यांचा एक साईज
हे कसं आहे फ्रॉक हे फर्स्टवालं?
तीनशे. हे असे आहे, असे पाहिजे असेल तर असे तीन.
हां, हे बरं आहे खूपच.
हां, सिम्पल हाफमध्ये.
हा हो, हे
हां,
ही छोटी साईज आहे ना?
हम्म, तेवढी आहे.
ती किती महिन्याची असेल? वर्षभर तर नाही झालं ना तिला?
दोन सहा महिने.
सहा असेल.
हां हां,
हे ती बस बसते आता.
होय होय.
स्लो झाला नाही, स्लो झाला तो.
चला, पायी वारी चालली आहे. स्लो इथेच गेला तो. रिक्षाला हात दाखवा पाहिजे, येतो येत तर रिटर्न येईल. समोरून येतोय त्याला.
तिकडे कसं दाखवणार?
अरे तो रिटर्न येतात ते लोकाला, त्याला काय भाड्याशी मतलब आहे. खाली असेल तर येईल. भरलेली आहे. पायी पायी वारी. हा, लांजावरून आलो होत आपण, आंघोळ वगैरे झाली आहे. हां, गावी आला का संध्याकाळची आंघोळच बरी पडते आणि बरी वाटते. आज दिवसभर बरीच कामं झालेत तशी म्हणायला. वरती गेलो होतो काजूच्या बागेत, लांजाला गेलो होतो. तुम्ही बघितलेत, कपडेसुद्धा घेतलेत चिल्ल्या पिल्ल्यांसाठी. हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. आजच्या हा दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.